श्रावण शुक्रवार, शुक्रवारच्या जिवतीची कथा. फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. एक आटपाट नगर होतं. तिथे एक राजा राहत होता. त्या राजाला मुलगा नव्हता, त्यामुळे राजा खूप दुःखी होता. तेव्हा राणीनं एका सुईणीला बोलावून आणलं. राणी तिला म्हणाली, अगं सुईणी, मला नाळवारीसुद्धा एक मुलगा गपचूप आणून दे, मी तुला पुष्कळ धनदौलत देईन. सुईणीनं ही गोष्ट लगेच कबूल केली. तिला देखील धनदौलतीची आशा लागली. ती आता गावभर तपास करत फिरू लागली. बराच तपास केल्यानंतर तिला कळले की गावात एक गरीब ब्राह्मणाची बायको गर्भवती राहिली आहे. तेव्हा ती सुईण तिच्या घरी गेली आणि तिला म्हणू लागली, बाई, तू खूप गरीब आहेस. तुझं बाळंतपणाचं पोट दुखू लागलं तेव्हा मला कळव, मी तुझं बाळंतपण फुक्कट करीन. ब्राह्मणाच्या बायकोला हे ऐकून फार आनंद झाला. तिनं तिला होय म्हणून सांगितलं. नंतर ती सुईण राणीकडे गेली आणि राणीला म्हणाली, राणीसाहेब, आपल्या नगरात एक गरीब ब्राह्मणाची बायको गरोदर आहे. तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे. लक्षणं सर्व मुलाचीच दिसतायत. तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं. आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देईल. हे सर्व ऐकल्याबरोबर राणीला खूप आनंद झाला आणि जसे जसे दिवस होत गेले त्याप्रमाणे तिने डोहाळ्याचे डंभ केले. राणीने पोट मोठं दिसण्याकरिता त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या, भुयार तयार केलं. 9 महिने भरताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मणबाईचं पोट दुखू लागलं. सुईणीला तिनं बोलावणं पाठवलं. त्याबरोबर तुम्ही पुढे व्हा, मी येते असं तिनं सांगितलं. धावत धावत ती राणीकडे गेली. तिने राणीला पोट दुखायचं ढोंग करायला सांगितलं. नंतर ती ब्राह्मणाच्या घरी आली. बाई, तुझी ही पहिली वेळ, डोळे बांधलेस तर तू भिणार नाहीस, नाही बांधलेस तर तुला भीती वाटेल असं सांगून तिनं तिचे डोळे बांधले. ती ब्राह्मणबाई बाळंत झाली. तिला मुलगा झाला. सुईणीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठवला. इकडे तिनं एक वरवंटा घेऊन त्यास एक कुंचा बांधला आणि तिच्या पुढे ठेवला. मग ब्राह्मणबाईचे डोळे सोडले. तुला वरवंटा झाला असं ती तिला सांगू लागली. ती ब्राह्मणबाई मनामध्ये खूप दुःखी झाली. सुईण निघून राजवाड्यात गेली. राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. मुलाचं कोडकौतुक होऊ लागलं. इकडे ब्राह्मणबाईनं नियम धरला. श्रावणमासी दर शुक्रवारी जीवितीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं, जय जीवती आई माते, जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो, असं म्हणून ती तांदूळ उडवायची आणि ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडायचे. हिरवं लुगडं नेसणं, हिरव्या बांगड्या भरणं तिनं वज्र केलं. कारलीच्या मांडवाखालून जाणं वज्र केलं. तांदूळाचं धुणं ओलांडणं बंद केलं. याप्रमाणे ती नेहमी वागू लागली.
इकडे राजपुत्र मोठा झाला. एक दिवस बाहेर फिरायला निघाला. त्या दिवशी ती नहावून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती. तेव्हा राजपुत्राची नजर तिच्यावर गेली. राजपुत्र मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला. रात्री तिच्या घरी आला. तिच्या दारात गाय वासरू बांधली होती. चालता चालता राजपुत्राचा पाय वासराच्या शेपटीवर पडला. त्यामुळे वासराला वाचा फुटली. ते त्या आईला म्हणाले, कोण्या पाप्यानं माझ्या शेपटावर पाय दिला? तेव्हा ती आई म्हणाली, जो आपल्या आईकडे जाण्यास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला निर्भर आहे. हे ऐकून राजपुत्र मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईकडून काशीला जाण्याची परवानगी घेतली. तो काशीला जाऊ लागला. जाता जाता थकल्यामुळे एका ब्राह्मणाच्या इथे उतरला. तो ब्राह्मण खूप दुःखी होता. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती, पण ती पाचवी आणि सहावीच्या दिवशी मरण पावत असत. त्या दिवशी मात्र चमत्कार झाला. पाचवीला दिवस होता. राजपुत्र दारात निजला होता. सटवाई रात्री आली आणि म्हणू लागली, कोण गे मला वाटेत पसरलं आहे? तेव्हा जीवती उत्तर देते, अगं माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे, मी काही त्याला तुला ओलांडून जाऊ देणार नाही. मुलगा आत जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करत बसले होते. त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर ब्राह्मणानं येऊन राजपुत्राचे पाय धरले. तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला, आमच्या दिवस मुक्काम करा, अशी विनंती केली. राजपुत्रानेही ती मान्य केली. त्या रात्री ज्याप्रमाणे प्रकार झाला तसाच दुसऱ्या रात्री देखील झाला. आता ब्राह्मणाचा मुलगा वाचला होता. तिसऱ्या दिवशी राजपुत्र चालता झाला. इकडे यांचा मुलगा वाढता झाला. पुढे काशीला त्यानं गेल्यावर यात्रा केली. गयावर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले. असे होण्याचे कारण त्याने ब्राह्मणाला विचारले. ते म्हणाले, घरी जा, साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलव, म्हणजे याचं कारण समजेल. त्याच्या मनाला थोडी चुटपुट लागली. तो घरी आला. मोठ्या थाटानं मावंत केलं. त्या दिवशी शुक्रवार होता. त्यानं गावात ताकीद दिली, घरी कुणीही चूल पेटवू नये, सगळ्यांनी जेवायला यावं. आता त्या ब्राह्मणीला मोठं संकट पडलं. तिनं राजाला निरोप धाडला, माझं जीवतीचं व्रत आहे राजा, माझे नियम पुष्कळ आहेत, ते पाळले तर जेवायला येईन. तेव्हा त्यानं कबूल केलं. जिथे तांदूळाचे धुणं होतं ते काढून तिथे सारवून दिलं. त्यावरनं ती आली. तिनं हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत, कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही. दरवेळेस ती जिथं बाळ असेल तिथे खुशाल असो असं म्हणायची आणि पुढे चालायची. पंक्तीत पान वाढले गेले. मोठा थाट जमला.
राजपुत्राने तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता ज्या पंक्तीत ती ब्राह्मण स्त्री बसली होती तो तिथे आला. तूप वाढू लागला. त्याच वेळेस ईश्वरी चमत्कार झाला. बाईला प्रेम सुटून पान्हा फुटला. तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या. त्या ह्याच्या तोंडात उडाल्या. तो हातची तपेली ठेवून रुसून जाऊन झोपला. खूप प्रयत्न करून झाले, पण काही केला तो उठेना. तेव्हा आई तिथे गेली, त्याची समजूत करू लागली. तो म्हणाला, असं होण्याचं कारण काय? तेव्हा तिने सांगितलं, ती तुझी खरी आई आहे, मी तुझी मानलेली आई आहे. असं सांगून सर्व हकीकत तिनं त्याला सांगितली. आता त्याला सत्य कळल्यावरती त्याचा राग गेला. तो तिथं कार्यक्रमाला आला. नंतर भोजनाचा समारंभ झाला. नंतर त्यानं आपल्या आईबापाला आपल्या राजवाड्याशेजारीच राजवाडा बांधून दिला. त्यानंतर तो आनंदाने राज्य करू लागला. तर अशी जीवती माता तिला प्रसन्न झाली, तशी तुम्हा आम्हाही हो. 60 उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. आता आपण अजून एक कथा बघणार आहोत, शुक्रवारची कथा. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो दारिद्र्यानं फार पिडला होता. त्याची बायको शेजारणीच्या घरी एके दिवशी बसायला गेली. आपल्या गरिबीचं गाणं तिला सांगू लागली. शेजारणीनं तिला शुक्रवारचं व्रत करायला सांगितलं. ती म्हणाली, बाई, शुक्रवारचं व्रत कर. हे शुक्रवार तू श्रावणापासून धर. सारा दिवस उपास कर. संध्याकाळी सवाष्णीला बोलाव, तिचे पाय धू, तिला हळद कुंकू दे, तिची ओटी भर, साखर घालून दूध प्यायला दे, भाजलेल्या हरभऱ्याची खिरापत दे, नंतर आपण जेवावं. याप्रमाणे वर्षभर करून नंतर त्याचं उद्यापन कर, असं तिला सांगितलं. ती घरी आली, देवाची प्रार्थना केली व शुक्रवारचं व्रत करू लागली. त्याच गावात तिचा भाऊ राहत होता. तो एके दिवशी सहस्त्र भोजन घालू लागला. त्यानं साऱ्या गावाला आमंत्रण केलं. आपल्या बहिणीला काही बोलावलं नाही, ती गरीब आहे, तिला बोलावलं तर लोक हसतील असं त्याला वाटत होतं. पुढे दुसऱ्या दिवशी भावाकडे ब्राह्मणाचे थवेच्या थवे येत आहेत, पोटभर जेवित आहेत, हे सारे बहिणीने पाहिले. बहिणीने विचार केला, आपला भाऊ सहस्त्र भोजन घालतो आहे, बोलावणं करायला विसरला असेल, तर आपल्या भावाच्या घरी जायला काही हरकत नाही, असा तिनं मनात विचार केला. सोवळं नेसली, बरोबर मुलांना घेतलं आणि भावाच्या घरी गेली. तिथे पुष्कळ पानं मांडली होती. एका पानावर ती जाऊन बसली. शेजारच्या पानावर मुलांना बसवलं. सर्व पानं भरली. सारं वाढणं झालं. तेव्हा तिच्या भावानं तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता तो तिच्या पानाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. त्यानं तिला पाहिले. तिला हाक मारली, ताई, तुला वस्त्र नाही, दाग नाही, दागिना नाही, तुझ्याकडे पाहून सगळे लोक हसतात, ह्यामुळे मी तुला काही बोलावलं नाही. आज तू जेवायला आलीस ती आलीस, आता उद्या येऊ नकोस, असं सांगून तो पुढे गेला.
ही मात्र आपली तशीच जेवली, हिरमुसलेलं तोंड केलं. मुलांना घेऊन घरी आली. दुसऱ्या दिवशी पुन्हा मुलं म्हणू लागली, आई आई मामाकडे जेवायला चला. बहिणीनं पुन्हा विचार केला, कसा झाला तरी आपला भाऊच आहे, बोलला म्हणून काय झालं, आपली गरिबी आहे तर आपल्याला ऐकून घेतलंच पाहिजे. आजचा दिवस जर मुलांना खायला मिळालं तर बरेच होईल, निदान पोरं काही गोडाचं खातील, आनंदी होतील. असं म्हणून त्याही दिवशी ती भावाकडे जेवायला गेली. भाऊ तूप वाढता वाढता परत तिच्या पानाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. भावानं तिला हाक मारली, ताई भिकारडी ती भिकारडी, आणि सांगितलेलं ऐकत नाहीस, तू जेवायला येऊ नकोस म्हणून काल सांगितलं, आज परत आपल्या पोरांना घेऊन आलीस. आज आलीस तर आलीस, उद्या आलीस तर हात धरून घालवून देईन. तिनं ते मुकाट्यानं ऐकून घेतलं. जेवून उठून चालती झाली. पुन्हा तिसऱ्या दिवशी जेवायला गेली. भावानं पाहिलं तर हात धरून घालवून दिली. तेव्हा ती फार दुःखी झाली. तिनं देवाची प्रार्थना केली. सारा दिवस उपवास केला. देवीला तिची दया आली. आता हळूहळू दिवस चांगले येऊ लागले. दिवसानुदिवस सुखाचे दिवस देवी दाखवू लागली. असं करता करता वर्ष झालं. बाईचं दरिद्र गेलं. पुढे एके दिवशी ती शुक्रवारचं उद्यापन करू लागली. भावाला जेवायला बोलावलं. भाऊ मात्र मनात ओशाळला. बहिणीला म्हणू लागला, ताई तू उद्या आली नाहीस तर मी तुझ्या घरी येणार नाही. बहिणीनं बरं म्हटलं. भावाच्या मनातलं कारण जाणलं. दुसऱ्या दिवशी लवकर उठली, वेणीफणी केली, दागदागिने ल्यायली, उंची पैठणी नेसली आणि भावाकडं जेवायला गेली. तो भाऊ वाट पाहत होता. ताई आली तशी तिचा हात धरला, पाटावर बसवलं, पाय धुवायला ऊन पाणी दिलं, पाय पुसायला फडकं दिलं. इतक्यात जेवायची पानं वाढली. ताईचं पान आपल्या शेजारी मांडलं. भाऊ जेवायला बसला. ताईनं आपली शालजोडी काढून बसल्या पाटी ठेवली. भाऊ पाहू लागला. मनात कल्पना केली, शालजोडीनं उकडत असेल. नंतर ताई आपले दागिने काढून ठेवले, बसल्या पाटी ठेवू लागली. भावानं विचार केला, जड झाले असतील म्हणून काढत असेल. नंतर ताईनं भात कालवला, मोठासा घास केला व तो उचलून सरीवर ठेवला. जिलेबी उचलून मोत्याच्या पेंढ्यांवर ठेवली. भावानं विचारलं, ताई ताई हे काय करतेस? ती म्हणाली, दादा मी करते हेच बरोबर आहे. जिला तू जेवायला बोलावलंस तिला मी भरवते आहे. भावाला काही हे समजेना. त्यानं तिला पुन्हा सांगितलं, अगं ताई तू आता तरी जेव. तिनं सांगितलं, बाबा हे जेवण नाही, हे या लक्ष्मीचं जेवण आहे. माझं जेवण होतं ते मी सहस्त्र भोजनाच्या दिवशी जेवले. इतकं ऐकल्यावर भाऊ मनात ओशळला. तसाच उठला आणि बहिणीचे पाय धरले. झाल्या अपराधाची क्षमा मागितली. बहिणीनं क्षमा केली. नंतर दोघेजण जेवले. मनातली आढी काढून टाकली. दोघांनी देवीचे आभार मानले. भाऊ बहिणीकडे जेवायला गेला.
तिला आनंद झाला. देवीनं जसं तिला समर्थ करून आनंदी केलं तसंच तुम्हा आम्हालाही करू. ही 60 उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.